आता आम्ही भामचंद्र डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहे. हे सभागृह आहे अं, जिथं कीर्तन आणि ते सगळं होत असतं. आता आम्ही जेव्हा मागे व्हिडिओ काढला होता, जे तालमीतल्या पोरांना आम्ही घेऊन आलो होतो इथं, तर अं, ते हे सभागृह आहे. आता आपण हनुमान मंदिराकडे जाऊया. हनुमान मंदिरामध्ये हनुमानाची मूर्ती आहे. अं, हे सगळं भंडा आपल्या भामचंद्र डोंगराच्या पायथ्याशी आहे. इकडे आपला भामचंद्र डोंगर आहे, आपल्याला तिथं वरती जायचंय आणि हे मंदिर आहे ते. आता आपण मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. चला आता मंदिरात जाऊ आपण. आम्ही दोघीच आलेलो आहे वरती जायला, सोबत कोण नाही. आज पाऊस थांबलाय, त्यामुळं डोंगरावरती जायला आज अं, बरं वाटतंय जरा. आज पाऊस उघडल्यामुळे जरा जाऊ वाटले. तर आज व्हिडिओ बघू आपण डोंगरावरची सगळी तुम्हाला माहिती देतो. तर आम्ही आलेलो आहे. तू कोणी दिसतंय? ते कुत्रं दिसतंय तिथं, काय करायचं नाही ना?
बाबा असतील आत एक.
आवाज द्या बरं.
काय नाही करत, चला.
बरेच कुत्रे आहे. चला चला आता आपण हनुमान मंदिरामध्ये जाऊया.
थांबा.
हे हनुमानाचं मंदिर आहे. आम्हाला माहित नाही ह्याच्यात मुली जातात का नाही, आम्ही बाहेरूनच पाया पडतो. ते पकडा हे, ते तुम्ही पण पाय पडून घ्या. मी मंदिर दाखवते यांना अशी मूर्ती. बऱ्याच मंदिरांमध्ये पोली पोरी जातच नाही, काही काही मंदिरांमध्ये जातात, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतोय.
कॉल आलेला तनु मराठे.
कोणाचा? तुकाराम महाराजांचं गाव हे देवगाव आहे आणि देवगावावरनं तुकाराम महाराज ध्यानासाठी भामचंद्र डोंगरावरती यायचे, म्हणजे शांत ठिकाणी यायचे. तर भाम देहू आपल्यापासून बारा किलोमीटर आहे आणि तुकाराम महाराज भाम भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर आणि गोराटेश्वर डोंगर ह्या डोंगरावरती ध्यानासाठी यायचे. त्यातलं आपण भामचंद्र डोंगरावरती आलेलो आहे आणि चला आता डोंगरावरती जाऊया. घरून फोन आला होता, यांना पण डोंगरावरती यायचे, आम्ही दोघीच होतो. आता हे पण सगळे मागणे येतात ते. तर कुठपर्यंत आले दिसत आहे?
येतात ते, कॉल आलेला.
चला आपण तर हळूहळू चलूया, तर मागणे येतील. आम्ही दोघीच पुढे आलो होतो. चला हे पण आले ते. सर हाय. सरा देवावरून आले ते भामचंद्र डोंगरावर जायला. चला तू पाणी घेऊन आली का? चला आपण जाऊया आता डोंगरावरती. सरा चल. बघा अजून यांचे काही फोटो उरकत नाही. आणि हे बघा शेत, हे कसे डोंगरावरती सारखे उभे राहिलेले.
लोणावळ्याला कसं टायगर पॉईंट असतो लोणावळ्याला, तसा आमचा भामचंद्र डोंगराचा भामचंद्र पॉईंट आहे.
भामचंद्र पॉइंट आहे, खरंच खूप छान आहे,
तिथे सगळे फोटो काढायचे थांबतात. पुढचं हे जात ना गोल फिरून. कसं आहे लोकेशन एक नंबर.
एकदम भारी.
नाही पुढं एक नंबर आवाज सुटलेली.
वारं सुटलेलं आहे. हा, दीप्तीताईने आम्ही दोघी जाणार होतो, एवढे सगळे आले ते, पण खरंच भारी वाटते. हे आम्हाला म्हणले होते फोन करून तुम्ही कुठे चालले ते, आम्ही ते सांगितलं होतं भामचंद्र डोंगरावरती, ते मागणं आले ते परत. आणि आता <laughs> आता आम्ही भामचंद्र डोंगरावरती चाललेलो आहे. सर आल्यामुळे खरंच मज्जा येते. आणि एवढं डोंगर चढतोय तरी पण काही वाटत नाही, कारण की आम्हाला टाइमपास सर आलेली आहे. अजून दोघी मागच आहे, लई दम लागलेला आहे.
थांब, मी पकडते तुला.
सर चल तू चल.
फुल चढता येईल का?
डोंगर निम्मा तरी आम्ही डोंगर चढला असन.
आता आम्ही खोल आले, खोल.
खोल नाही, मध्यम बोलतात स्वरा त्याला.
हम बीच में फंस गए हैं.
स्वरा पडशील.
ओय!
स्वरा आता पडली होती.
माझी चप्पल नाही घसरली.
स्वरा चप्पल आम्ही दोघे असे घालून आलोय, जसं कुठं फिरायला चाललेलो आहे.
कुठं फंक्शनला जाऊ,
तेच की स्वरा, बरोबर आहे. बोल स्वरा तू, चल काहीतरी.
जसं की फंक्शनला घालते आपण.
आणि तसे सेजल दिदी आणि म्हणा मी जास्त हुशार आहे. <laughs> आम्ही आले फंक्शनला ना.
हा, डोंगर फंक्शन, डोंगरावरती जेवण आलोय.
हे बघा कसे थांबत थांबत चाललं ते, त्यांना माहित नाही आम्ही सगळं व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, त्यांच्याच नादात आहे आणि आम्ही दोघे आमच्या नादात. हाय ग,
तू इथं सोड मग.
सोडू का?
हा सोड, नाही पडत.
पडली तर बरं चल मग. आपल्या भामचंद्र डोंगरावर जायचंय. तुम्हाला भामचंद्र डोंगर हे सांगितलीच आहे मी,
कोण शोधलं राहते का विचारित आले का कोण? कोण इथं भामचंद्र डोंगरावरती आलेलं आहे का?
तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
आणि आता आम्ही ना
आणि आता आम्ही एवढा डोंगर चढलाय, ह्याच्यावरती आम्हाला वन के लाईक पाहिजे.
आता आम्ही ना मध्यभागी आलेलो आहे.
माणूस बसायचे हा, असं वाटतं मला, वाटतं मला बसायचे वाटतं मला.
गप काय पण नको सांगू बाई. बघितलं का काय म्हणते स्वरा? असं नाही सर, बसत असं नाही.
स्वरा म्हणते म्हणल्यावर असं
मला असं वाटलं की इथं पावलं वगैरे आहे, पण इथं नाहीये.
इथं बसायचे रे,
मग ते वरती आहे बऱ्यापैकी डोंगरावरती आलेलो आहे. डोंगर दिसतोय आम्हाला इथं. आणि यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला खरंच इथं खेळायला सोडलं होतं.
इथं बसायचे आणि ध्यान करायचे.
चला आता जाऊ वरती, थोडंच राहिलेलं आहे. तुकाराम महाराज बघा देववर ना एवढ्या शांत ठिकाणी यायचे. आणि तो डोंगर म्हणजे भामचंद्र डोंगर मी सांगितलं. दम लागतोय चढायला. आता आम्ही ना वरती आलेलो आहे. आता भामचंद्र डोंगर जवळ जवळ आम्ही डोंगराजवळ आलेलो आहे.
शी मी शिशीवर पाय दिला.
आणि हे बघा, हे एवढ्यातच जमले, कसे बसले ते.
म्हणजे आम्ही त्या पुढे चला ते सगळ्यात आधी तो आमच्या मागून आलो आम्हाला म्हणून जमले.
<laughs> काही पण असू दे, पण मी बसले तरी नाही स्वरा, आणि मी बसलेली नाहीये. हे बघा चिडके चिडके चिडके, पुढे बिडे काय नाही.
आम्ही पुढे आलोय आणि पुढे आलो आणि अपार गोगल काय का पोरांनी फार बळ बळ
बरं तुम्ही सांगा, आम्ही एवढं पण हळूहळू येतोय तरी पण आम्ही यांच्या पुढेच आहे ना, आम्ही तुमच्या पुढेच आहे.
असं कडे पुढे नाही आ- आम्ही
पुढं हे झालं ससा आणि कासवाच्या पैंजी सारखं.
ए, चल, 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 तिथे आपण पुढे जाऊ.
चल जरा
आम्ही आम्ही पुढे.
हाय हाय बघ.
बघा कशा पद्धती आम्ही पुढे जाय.
ए, हे बघ कसं भारी मावडी तडा बघ कसं दिसतोय.
हा ना, कसं दिसतोय, चमकतोय. हा हा भामचंद्र डोंगर.
तिकडे जायचं का टॉपवर?
टोकावर जायचे का स्वरा?
हा, टॉपवर जाऊ.
स्वरला अजिबात भीती वाटत नाही आमच्या स्वराला.
आलेलो आहे आपण
मेलं तुम्ही.
हा, मंदिराजवळ आलेलो आहे. डोंगर बघा कसं चमकतोय.
मी दा- मी पहिल्यांदा पण चढलेले आहे.
स्वरा आलती का?
आलेलेच मी.
वा वा वा.
हिरो कसलाय? स्टाईल स्टाईल.
हे गेले परत. स्वरा चला, आपल्याला सोडून गेले बाई परत. हे
मला माहिती नसतं.
रस्ता चांगली पाय वाटते, त्यामुळं चला अवघड होत नाही. आणि पाऊस पडलेला आहे तरी पण रस्ता रस्त्याला काही गवत आलेलं नाही, आजूबाजूला सगळं गवत आहे.
इथे लय कोणतरी असती.
हसती.
असती असती ना मग.
स्वरा म्हणती म्हणलं असती.
आहे मग खाली मग.
जेव्हा श्रा- श्रावणी सोमवार असतात तेव्हा बऱ्याच बायका इथं, बायका पुरुष इथं शंकराची पिंड तिथे येतात.
येतात.
आपण ती शंकराची पिंड पाहूया. जवळजवळ आम्ही आलेलो आहे. अं, शिवरात्री शिवरात्रीला पण इथं गर्दी असते आणि सोमवार श्रावणी सोमवारला येणार येणार आणि
आणि शिवरात्रीला हे सगळं देऊला येणार आहे. नागपंचमीला पण, नागपंचमीला आमच्या इकडे खूप भारी असतं.
आणि श्रावणी सोमवारला पण गर्दी असते इथे. तर आपण पहिलं आपण त्या मंदिरात जाऊया जिथं शंकराची पिंड आहे.
आपल्या धुला किती वेळा ब्लॉक झालाय?
कंटिन्यू इथं गर्दी असते तेव्हा. तर आता आपण पहिले तिथे जाऊया. हे बघा सगळे कसे, बापरे बापरे बापरे, हे बघा कुठे गेले ते.
अरे
दीप्तीताई थांबल्यात. हा, मंदिरात जायचं दीप्ती अजून. तुम्ही काय बघते ते काय आहे?
टाकी.
मी येऊ का?
ये ना.
चला आता मी पण जाते.
नीट ये बघ.
हा ओके. दीप्ताई जरा तुम्ही व्हिडिओ काढा, मी जाते तिथं वरती.
ओय
चालूच आहे.
कसलंय?
इकडे
लय खोल आहे का रे?
इकडे फोन गेले.
खोल आहे का रे लय?
बापरे, मम्मी मम्मी पडेल.
इकडे हात धर.
नको नको, मी पडेल.
अरे हात धर ना. हा, सरळ उभी राहा बघ तिथे.
हो गॉड, इथं पडल्यावर डायरेक्ट भामचंद्र डोंगराच्या तळाशीच.
आजी
चाळीस नाही, एवढं नाही कॉल.
हा का?
तू फोन घे ना, फोन मध्ये जाऊ व्हिडिओ.
बरं थांबा, तुम्हाला विहीर दाखव.
इकडे मागे फिर ना.
ते मी दाखव.
मला आहे ना एकतर पाण्याची लय भीती वाटते. द्याव
मी आहे ना, काय घाल.
तेवढं आहे म्हणायला, हे आहे त्यामुळं थोडं आलेले. ही पाहू शकता पाणी आहे.
टाकी इथं डोंगरावरती पाण्याची. टाकीमध्ये नाही हा. बारा महिने कधी पण पाणी असतं कंटिन्यू. आता विसरून आता पावसाळ्या पावसाळ्यामध्ये पाणी असतं, पण बारा महिने कधी पण कंटिन्यू टाकीमध्ये पाणी असतं.
बरं चला आता खाली.
आणि पाणी त्याच्या खाली अजून एक दोन फूट खोल आहे, जास्त खोल नाही.
दीप्ताई जरा दीप्ताई जरा हे फोन. बाबो हो, तुम्ही उठा उठा उठा, सरळ इकडे या. मला भीती वाटते.
कसं आहे निसर्ग, लोकांना किती खोल बोर घेऊन पण पाणी लागत नाही आणि इकडं डायरेक्ट डोंगरावरती पण पाणी आहे.
हा, भामचंद्र डोंगरावरतीच पाणी.
रायगडावरती कसं दोन तळे आहे, त्या तळ्यामध्ये पण पाणी असते त्या टाईप.
ए, सर उतर खाली, चल.
स्वरा दे हात दे, हात दे स्वरा, स्वरा स्वरा उतर तू, हात दे हळू ये जरा स्वरा.
खाली उतर ना. हो, मी कसं आहे?
धरा. मी कसं आहे वरती कसे चढले हळू. ताई चला तुम्ही. म्हणतात डोंगर चढून भूक लागलेली, इथं काही प्रसाद बिसाद भेटेल का? पण आता इथे काही प्रसाद कोण देणार आहे का, कारण की इथं आता गर्दी पण नाहीये.
इथं आता गर्दी पण नाही.
ताई सोमवार काय श्रावणी सोमवारला गर्दी असते इथं. आणि मी जे तुम्हाला पिंड म्हणले होते आपण त्या मंदिरात आलेलो आहे. चला आपण पाय पडू. थांबा की हो, मला येऊ द्या तुमच्यासोबत पाय पडायला. हरव आत नाही का जात, दिसत दिसायचं नाही का? माझा फोन दिसतंय तुमच्याकडे का? दे इकडे टॉर्च लावते म्हणजे मग पिंड दिसायला, अंधार आहे सगळा. आता आपण मंदिरात आलेलो आहे. ते शंकराची पिंड आहे, इकडे सगळा अंधार आहे.
पाहिले असं ते मंदिरात ही पिंड. चला आता बाहेर जाऊया. पाय पडायचं सांगेल.
पहा डोंगरातून कसं पाणी येते पावसामुळं.
हे आहे भामचंद्र डोंगर dam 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 dam
dam Swara काय पण बोलते अहो, स्वरा लई डेंजर आहे की नाही?
dam dam
ते किती छान आहे ना हो.
dam.
होय, वरती बघा पाणी
नदी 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 सारखं.
पुढे पण वाटते. चला पुढे जाऊ आपण आता, आपण पुढे जाऊया. मंदिरातून बाहेर आलेले आहे. पुढे पण एक वरती तिकडं तिकडे झेंडा दिसतोय वरती, तिथं तिथं आपलं विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे, तिथं आपण जाऊया.
थांब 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 थांब, आशीर्वाद घे, आशीर्वाद.
आणि जायला इथून पायऱ्या आहे, पायऱ्या एकदम अशा दगडात कोरलेल्या आहे, म्हणजे दगडा डोंगरामध्ये आहे सगळ्या पायऱ्या. भीती वाटते जायला. चला आपण जाऊया आता. पाय घसरम बरं का, सावकाश चला स्वरा नीट चल. पायऱ्या पण डेंजरच आहे.
कसं आहे बरं, एका वेळी एकच माणूस उतरला असं पाहिलं पाहिजे.
आणि जर डबल वर तू वरती गेलेली माणसं परत खाली यायचं म्हटल्यावरती कशी येतात येतात
ठीक आहे, डबल पाहिलं इथून पुढे. नीट आहे.
आले आले.
चल इकडे पुढं.
चला चला
चला पुढं.
चला आता आपण तवर जाऊ.
मासे आहे?
मासे त्यांना खूप शोध लावलाय माशांचा. चला आता आपण मासे बघू.
डोंगरावर मासे आहे.
कुठे भाऊ?
हे बघ बघ हे.
बघा दीप्ताईने केवढा शोध लावलाय माशांचा.
दिसतंय का? पण आहे ना.
अरे बेडकांची पिल्ल आहे ती.
अगे हे बघ इथं पण हे बघ बघ.
कुठे कुठे भाऊ?
हलतंय बघ बघ.
हा हा
बेडकाचं पिल्लू आहे.
बस पडला खाली.
बेडूक मासा आहे. अरे
बेडूक आहे,
हे बघ बघ हा पण आहे.
हो, इथं बघ केवढं मोठा आहे हा डोंगर. नाही रे.
बेडूक आहे बेडूक.
कुठे
काय ते?
अरे बेडूक मासा आहे तो.
चल चल चल.
स्वरा आहे ना, लय हुशार आहे. तुम्ही काय तिला आहे ना बोलू नका. अरे
बंद कर, पुढे इकडून दाखव, बंद कर.
ए तिला बघा कसे दिसतात ते.
हा पाणी बघा खरंच खूप भारी आहे डोंगरावरती, इतकं भारी नजारा आहे ना.
टॉपला जाऊ ना.
अरे बापरे, पाऊस आता वरती.
तू तिथं पाणी पिलं ती सांगते.
अरे गुळे टाईप आहे.
अरे माझ्या पण जरा कुठे लक्ष द्या.
चल स्वरा चल. स्वरा चाललेले. बापरे कसलं पाणी पडतंय,
वर दाखवय
वरती जायचं का?
इतकं भारी ना पावसाळ्यात भामचंद्र
कसा आहे धबधबा बारीकच्या बारीक. मग जास्त पाऊस आला ना मग लय भारी पाणी पडतोय अजून.
ना सगळे डोंगर आणि सगळे डोंगर ओले ओले,
डायरेक्ट आता आपण उभं आहे ना, डायरेक्ट असं वर ना आपल्यावरती पाणी येते. आता पाच सहा दिवस झाले पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे कमी कमी पाणी येतंय.
तरी पाणी बरंच आहे ना तसं.
हम्म.
हे बघा कसे पाणी डोंगरातून डायरेक्ट डोंगरातून येते पाणी.
चला मग.
आणि तुम्ही हे बघा इथले पाणी पिले तुम्ही इथले
हम्म, चला.
हे तिथं कसा फेस होतोय बघ. फेस कसं काय होतोय तिथं?
दीप्ताई, इथले पाणी पिले बरं का हे आता. चला हे आल्यावरती आपण पण जाऊया आता. मंदिरात आलेलो आहे आपण वरच्या.
रामकृष्ण हरी. ए स्वरा ए.
सरावडून चला आपण मंदिरात आलेलो आहे. का
ते ना
हम्म, आणि ती मग तिची बहीण होती.
ते बहीण होती का?
हम्म.
बरं.
हा, देऊ. नाही मामा म्हणते अर्धा आता माझ्याशी. हा, त्या मामा आणलं आमचं वर.
बरं. आता पाय पाय आले का गाडीवर आले?
पाय पाय.
पाय पाय आले तुम्ही?
हम्म.
बरोबर.
इथंच आहे ना राहिला वरती.
हा
इथं मामाची बिल्डिंग आहे खाली.
तिथं का?
हा तिथं मग आमच्या साईड असतो ना.
बरं बरं. तिथं ना? बरं बरं.
हम्म, मामाचं घर खाली आहे, आम्ही इकडे वर असतो ना.
मग पाण्याचं नाही आलं.
आमचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही पाहिलं. दर्शन करून आता आपण खाली आलेलो आहे. आता आपण खालून आता आपण खालचा नजारा बघूया सगळा कसा दिसतो. मगाशी आम्ही दाखवणार होतो, पण आता दर्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळं सांगायचं होतं. मग आपण पाहूया आमचं घर इथून दिसतंय का. आणि इथलं आमचं घर जवळच आहे, भामचंद्र डोंगराच्या पायथ्याशीच आमचं घर आहे. आणि तुम्हाला ते एक माहिती आहे की भामचंद्र डोंगराच्या पायथ्याशी आमचं कॉलेज पण आहे, भामचंद्र विद्यालय बांबोली. चला आता ते पण पाहूया आपण दिसतंय का.
मांड्या जाम झाल्या फार.
दुखायला लागले पाय तुमचे.
चौकात लागणार आहे
यांनी प्रॅक्टिस थांबवली आहे, त्यामुळं एवढा डोंगर चढून त्यांचे पाय दुखायला लागले आताच.
सोपं आहे डायरेक्ट एवढं वर यायचं डायरेक्ट.
काय अवघड आहे का? पळत यायचे ना पहिले तुम्ही.
सुरुवात करा मग घरी गेला.
<laughs>
घरी गेल्यावर बघ कसे पाय जाम दुखतील.
स्वरा मला सांगती पाय दुखतात ते, स्वराला दाबायला होते माझे पाय, स्वरा दुखल्यावर.
माझं नाही का दुखणार मग?
ज्या वेळेस नवीन तालीम चालू केली ना, प्रत्येकाला माझा आपण जेव्हा नवीन काय करतो त्यावेळेस प्रत्येक नुसत्या गोष्टी येड भरलेलं असतं आणि नुसतं डोक्यात एकच लय प्रॅक्टिस करायची, लय प्रॅक्टिस करायची. संध्याकाळी तालमी जायचो, सकाळी उठलो ना आमची पाच सहा पोरं होते तालमीत, मोठे बारकाले पोरं म्हणजे मोठे होतो आम्ही, इथले सतीश, मी, ते मामा असायचे. उठलं डायरेक्ट डोंगरावर पळत, बाकी काहीच माहित नव्हतं, फक्त सांगितलं होतं डोंगरावर गेले की खाली लोअर बॉडी फिटनेस वाढतो. सकाळी उठलं
दीप्तीताई बघा, दीप्तीताई पाहू शकता कशा. दीप्तीताई दाखवा की आता. आता काय दीप्तीताई ना मध्ये मध्ये थांबतात ते, बसतात ते.
काय म्हणतो का?
आणि
आता खाली उतरताना मागे जाम झालं फार.
आणि तुम्ही पळत यायची ना तुम्हाला बरं.
इथून घर नाही दिसत का, अख्ख्या कंपन्या दिसतात ते,
आखी कंपन्याच कंपन्या सगळ्या एम I D C रे, त्यामुळे इथून कंपन्या दिसत.
घर दिसत नाही झाडांमुळं, डायरेक्ट खाली गेल्यावरती घर दिसतंय.
इकडे पण पाहू शकता अख्ख्या कंपन्या दिसत आहे. एम I D C मुळे सगळ्या इथं कंपन्या दिसत. घर आता पुढे जाऊन बघू आपण, दिसलं तर दिसलं, नाहीतर मग नाही पाहू शकत.
हे कोणाचे आहेत का बैल? घंटे आहेत त्यांना.
नाही दिसतो इथून आम्ही. ए, स्वरा
स्वरा पडशील, स्वरा पडली. स्वरा चालता चालता बोलता बोलता पडते.
आता आम्ही चाललेलो आहे खाली. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि त्यांनी सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. चलो भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओ मध्ये.
बाय.
बाय बाय कर स्वरा एकदा बाय.
हाय.
Bye bye.